मला तुम्हाला काही बेसिक प्रश्न विचारायचे आहेत की ज्यावरनं तुमच्यावरही टीका होते किंवा आरोप होत आहेत. एक म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री गृहमंत्री devendra fadnavisanना सहा तारखेला पत्र दिलं, तेव्हा तुमचं devendra fadnavisanशी या प्रकरणाला घेऊन संतोष देशमुख खून प्रकरण, वाल्मिक कराड याची दहशत आणि मंत्री dhananjay munde यांचे कनेक्शन्स याला घेऊन काय चर्चा झाली आणि त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
नाही, जवळजवळ पंचेचाळीस मिनिटं आमची मीटिंग झाली. आधी त्यातली दहा पंधरा मिनिटं एका दुसऱ्या विषयावर होती. दोन माझ्याबरोबर इश्यूजचे लोक आले होते, त्यांचे इश्यूज आधी डिस्कस केले, ते लोक गेली आणि त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी ना जीव ओतून हे पत्र लिहिलंय, तर मला असं वाटतंय की तुम्ही याच्यातली ओळ आणि ओळ वाचावी. आणि ती ओळ आणि ओळ आम्ही वाचून मी म्हटलं मुद्दा नंबर एक हा, मुद्दा नंबर दोन हा, हे का सांगतेय मी, कारण ती मी तिथे परिस्थिती गंभीर बघून आली आणि ती ही जी परिस्थिती मी तिथे मांडली आहे की तिथल्या महाजेनकोच्या युनिटमध्ये चार ऑफिसर आहेत आणि चार सिक्युरिटी ऑफिसर आहेत आणि त्यांना पिस्तुलं दाखवून तिथली राख जी नेली जाते ती कमीत कमी आठ लाखाची राख रोज नेली जाते, रोज. आणि हेच जर पैसे राहिले आणि ते सरकारकडे आले तर महाजेनकोचा जो लॉस आहे ना तो कमी करण्यात येईल. त्यासाठी तुम्ही आत्ताच्या घटकेला जेवढ्या चार चार चाकी आहेत आणि ज्याच्यावर नंबर प्लेट नाहीये अशा सगळ्यांवर जप्ती आणा. आणि ती जप्ती आणून म्हणजे जर शिस्त झाली, आत्ताच्या घटकेला एक टिप्पर जातोय घेऊन, मी त्याचा फोटो काढला तरी काही उपयोग नाहीये, कारण त्याच्यावर नंबर प्लेटच नाहीये, तर कारवाई कोणावर होणार? आणि हे जे आहेत ना धाबेवर लावून, म्हणजे कायदे जे आहेत ना ते सगळे धाबेवर लावून हे जे चाललंय ते जोपर्यंत थांबत नाही ना तोपर्यंत शिस्तीशीर कारवाई नाही करता येणार आहे. हा जो सहाशे एकरचा जो पूर्ण परिसर आहे त्याला चार ऑफिसर नाही, तुम्ही एक स्पेशल फोर्स लावा आणि त्यांचा पगार महागात नाही पडणार, पण तिथून जी रोज वाळू नेली जाते ना ती इतकी कोट्यावधी रुपयांची आहे, तर तुम्ही त्याच्यावर तातडीने कारवाई करा. तिथे सीसीटीव्ही कॅमेराज लावून ते प्रोटेक्ट करा. तिथे मी नावांसकट सांगते, गोटू गित्ते नावाचा एक व्यक्ती आहे, लोकांनी इतक्या कंप्लेंट्स त्याच्या विरुद्ध आल्या आहेत, इतक्या कंप्लेंट्स आल्या आहेत, त्याचे फोटो, कोयत्याचे फोटो मी एसपींना पाठवले. आणि जेव्हा तो व्यक्ती रील्स टाकतोय की जेव्हा वाल्मिक कराडांना अटक घेऊन त्यांना जेव्हा तिथे नेत होते, गोटू गित्ते पोलिसांच्या व्हॅनमध्ये फ्रंट सीटवर बसून रील टाकतोय आणि एका चॅनलने त्याची स्टोरी केली की कोण आहे हा गोटू गित्ते, आणि आम्ही सांगतो की
अच्छा, गोट्या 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 गीते.
हो गोट्या गीते. आणि याच्यावर जेव्हा बायकांनी ढसाढसा रडून मला सांगितलं की मॅडम ह्याच्यावर तुम्ही ताई काहीतरी कारवाई करा, कारण हा घरात घुसतो, आई वडिलांदेखत मुलींना उचलतो. आणि ती बाई खरंच ढसाढसा रडत होती.
हो.
तर मला असं वाटलं काय हे, आपण कुठच्या दिशेने जातोय. आणि हे सगळे फॅक्ट्स मी माझ्या पत्रात मांडले की बाबा एक तर तुम्ही जी एस आय टी बनवली, बीडच्या लोकांची बनवली, ती चुकीची आहे. तुम्ही चार ऑफिसर बदलून उपयोग नाही, सगळी डिसबँड करा आणि बाहेरच्या अधिकाऱ्यांना आणून एस आय टी बनवा. ते करण्यात आलं. शस्त्र परवान्यांची चौकशी झाली पाहिजे, तेव्हा ती चौकशी झाली, तीनशे परवाने रद्द झाले. आणि सिस्टमॅटिकली, कारण जे झालंय हे जर बंद करायचं असेल तर त्याच्यावर ना जे आपण नुसतंच टीका करणं एक असतं, आपण तिथे जाऊन जो अभ्यास केला त्याच्यावरनं सोल्युशन्स जर आपण मांडली आणि ती जर केली गेली आणि त्यांनी ही जर दहशत मोठ्या प्रमाणावर कमी होणार असेल तर ते उपाययोजना करणं गरजेचं आहे. म्हणून मी ते पत्र अगदी जीव ओतून लिहिलंय त्यांना.